जपेत शाक्तश्च सौरश्च गाणपत्यश्च वैष्णवः शैवश्च सिद्धिदं देवी सत्यं सत्यं न संशयः. हे देवी पार्वती, शंकर भगवान सांगत आहेत की शक्तीचे भक्त, सूर्योपासक, गणपतीचे भक्त, विष्णूचे भक्त आणि शिवभक्त अशा विविध देवाच्या भक्तांनी हे स्तोत्र नक्कीच म्हणावे. ते त्यांना सिद्धी प्राप्त करून देईल हे अगदीच सत्य आहे, यात संशय नाही. अशा सर्व देवांच्या भक्तांनाही श्री गुरुगीता नक्कीच सिद्धिप्रद होते.